महावितरणचा मनमानी कारभार, चाळीसगावात बिल भरूनही ग्राहकाला पुन्हा दंडासह बिल, नागरिक संतप्त. चाळीसगाव महावितरणच्या गलथान कारभाराचा फटका चाळीसगाव शहरातील नारायणवाडी भागातील एका ग्राहकाला बसला आहे. बाळासाहेब गंभीरराव पाटील यांनी 20 जून 2025 रोजी आपले वीज बिल नियमितपणे भरले असतानाही त्यांना पुन्हा 12 जुलै 2025 रोजी दंडासह नवीन बिल पाठवण्यात आले आहे. यामुळे पाटील कुटुंबियांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत असून महावितरणच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त होत आहे. काय आहे प्रकरण? नारायणवाडी येथील रहिवासी बाळासाहेब गंभीरराव पाटील यांनी आपले जून महिन्याचे वीज बिल 20 जून 2025 रोजी महावितरणकडे जमा केले होते. बिल भरल्याची पावती त्यांच्याकडे उपलब्ध असतानाही त्यांना 12 जुलै 2025 रोजी महावितरणकडून पुन्हा एक नवीन बिल मिळाले आहे. विशेष म्हणजे हे नवीन बिल दंडासह असून पाटील यांनी भरलेल्या बिलाची त्यात कोणतीही नोंद नाही. यामुळे त्यांना दुप्पट बिल भरण्याची किंवा बिल दुरुस्त करून घेण्यासाठी कार्यालयाच्या चकरा मारण्याची वेळ आली आहे. ग्राहकांना नाहक त्रास. या घटनेमुळे महावितरणच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बिल भरूनही पुन्हा दंडासह बिल पाठवल्याने ग्राहकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोच, शिवाय मानसिक त्रास आणि वेळेचा अपव्यय होतो. अनेकदा नागरिक आपले काम सोडून या कार्यालयाच्या चकरा मारत असतात, तरीही त्यांच्या समस्या वेळेवर सुटत नाहीत. यामुळे ग्राहकांमध्ये तीव्र नाराजी आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी चौकशी करण्याची मागणी. बाळासाहेब पाटील यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेऊन संबंधित महावितरण अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करावी आणि दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी योग्य ती पावले उचलली जावीत, जेणेकरून प्रामाणिक ग्राहकांना नाहक त्रास होणार नाही. महावितरणने आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा करून बिलिंग आणि वसुली प्रक्रियेत पारदर्शकता आणावी अशी अपेक्षा ग्राहक वर्गाकडून व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी महावितरण काय भूमिका घेते आणि ग्राहकांच्या समस्या कधी दूर होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.